नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे महाडीबीटी बद्दल. तर यामध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांना आता अनुदान इथं मिळणार आहेत. थेट त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीमध्ये त्यांचे पैसे जे काही जमा होणार आहेत, जे काही अनुदानाचे आहेत, तर त्यामध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के अनुदान मिळणार आहेत. तर या योजनेसाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे व कशा प्रकारे तुम्ही याची नोंदणी करून या योजनेचा लाभ घेऊ शकता, तर महाडीबीटी बद्दल आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर महाडीबीटी योजना जे काही शेतकऱ्यांसाठी इथे सुरू करण्यात आलेली आहेत, तर त्यामध्ये जर तुम्हाला ठिबक सिंचन, तुषार सिंचन अशा योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्याचे नवीन फॉर्म आता सुरू झालेले आहेत. फॉर्म कशा प्रकारे भरायचे आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, तर त्यामध्ये तुम्ही अवजारे सुद्धा मिळू शकता. तर त्यामध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर टिलर आहे, नांगरटी आहे, रोटारेटर आहे, स्वयंचलित अवजारे आहेत, जे काही कडबाकुट्टी मशीन आहे, ऊस जे काही त्याचे जे काही यंत्र आहेत, तशा भरपूर योजनेचे जे काही पेरणी यंत्र आहेत. त्याचप्रमाणे जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याचे फॉर्म आता सुरू झालेले आहेत. तर तुम्ही महाडीबीटीवरती जाऊन त्याचे जे काही फॉर्म आहे ते भरल्याच्या नंतर तुम्हाला पाच ते सहा दिवसांमध्ये त्याचा जो काही मेसेज आहे ते पुन्हा येईल. तर पुन्हा तुम्हाला सातबारा, बँकेचं पासबुक, आधार कार्ड अपलोड केल्याच्या नंतर तुम्ही जे वस्तू खरेदी केलेली आहे त्याचं बिल अपलोड केल्याच्या नंतर तुमचे पंधरा ते वीस दिवसांच्या कालावधीमध्ये त्यांचे जे काही अनुदानाची रक्कम आहे ते तुमच्या खात्यामध्ये जे काही जमा होईल. तर त्यामध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के अनुदान तुम्हाला जे काही रिटर्न तुम्हाला इथं त्याचे जे काही पैसे आहेत तिथं मिळणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणते कोणते लागणार आहेत, तर त्यासाठी तुम्हाला सातबारा आणि आठ हे तुम्हाला लागणार आहेत. तर सातबारा कशा प्रकारे काढायचा आहे, तर सातबारा डिजिटल तुम्ही ऑनलाईन सुद्धा काढू शकता. सातबारा आठ तर ते कशा प्रकारे काढायचं ते सुद्धा घरबसल्यास तुम्ही काढू शकता. त्यानंतर बँकेचं पासबुक तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर आधार कार्ड, त्यानंतर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही या पोर्टलवर नोंदणी करू शकता. तर एक दुसरा आहे बायोमेट्रिकच्या थ्रू, जर तुमचा जर आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही थंबवरून सुद्धा तुम्ही तुमचं नोंदणी किंवा रजिस्ट्रेशन कंप्लीट करून तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. तर त्यामध्ये जे काही सोलर पंप सुद्धा आहे, तर त्यामध्ये माध्यमातून फळ विभागाचे भरपूर योजना आहेत, त्यामध्ये महाडीबीटीच्या माध्यमातून तुम्ही भरू शकता. तर यासाठी अर्ज कुठे करायचा आहे, तर महाडीबीटीचे जे काही ऑफिशियल पेज आहे त्यावरती जाऊन तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते भरू शकता. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या चॅनलला येणारच आहेत. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलला व्हिडिओ ऑलरेडी काही अपलोड केलेले आहेत. तरी तुम्हाला जर याबद्दल काही माहिती पाहिजे असेल व तुम्हाला जर काही खरेदी केलेली असेल, बिल अपलोड केले, अनुदान अधिक जमा जमा जर झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. महाडीबीटी योजनेबद्दल सर्व व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.